या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
त्यांनी मतदारांची केली आणि प्रशासनाची केली आणि शासनाची दिशाभूल केली ते आणि तोही पगार ते दोघंही पती पत्नी उचलतात. नोकरी करायची, पगार कमवायचा आणि आमच्यासारखे पंचवीस तीस पस्तीस चाळीस वर्षापासून सार्वजनिक जीवनात काम करतो आहे, आम्ही प पदरमोड करतो आहे, घर घालू सत्यनारायण करतो आहे, आम्ही जनतेच्या कायम सुखादुखामध्ये जातो आहे आणि आमच्यावर तो अन्याय होतो आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा धुरळा आता उडालेला आहे. काल अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती, आज त्या अर्जांची छाननी झाली आणि छत्रपती संभाजीनगरच्या VAIJAPUR तालुक्यातील भाजपाचे उमेदवार सुनील पैठणपगारे यांच्या अर्जावरती ठाकरे गटाचे उमेदवार सुनील संजय पाटील निकम यांनी आज आक्षेप घेण्यात आलेला आहे. त्या या सगळ्या आक्षेपावरती सुनावणी पार पडली, मात्र निकाल अजून आलेला नाही. नेमकं त्यांचा आक्षेप काय होता हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत स्वतः संजय पाटील निकम आहेत. काय प्रतिक्रिया आहे आणि काय तुमचा आक्षेप होता नेमका?
आक्षेप असा आहे की कायद्यामध्ये अशी तरतूद आहे का जे नोकरदार असतील, मग त्यामध्ये जिल्हा परिषदेचे नोकरदार असतील किंवा शासनाच्या पगार घेणारे वेगवेगळ्या संस्थेचे नोकरदार असतील, ज्याला शंभर टक्के अनुदानित शाळा आहेत, कॉलेजेस आहेत आणि त्यामध्ये नोकरी करून ते जर पगार शंभर टक्के पगार मिळवत असतील तर ते लोकसेवक होऊ शकत नाही. त्यांना राजकारण करण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. कुठली निवडणूक ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत, ग्रामपंचायतीपासून तर स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणूक लढवण्याचा कुठलाही अधिकार त्यांना कायद्यानं दिलेला नाही. परंतु माझा जो प्रतिस्पर्धी उमेदवार आहे तो गेल्या अनेक दिवसापासून एका महाविद्यालयामध्ये एक शिक्षक म्हणून तो प्राध्यापक जरी लावत असले परंतु त्याची शिक्षक म्हणून त्याला मान्यता आली आहे आणि तो शिक्षक म्हणून त्याला टेक्निकल एज्युकेशनवाल्याने त्याला हे दिलं, मान्यता दिलेली आहे आणि तो शंभर टक्के पगार त्या ठिकाणी उचलतो. त्याची पत्नी जी आहे भिकूबाई जगन्नाथ चौधरी ही जिल्हा परिषदेमध्ये नोकरी करते आणि तोही पगार ते दोघंही पती पत्नी उचलतात. माझा मुद्दा एवढाच आहे, मला राजकीय विरोधक मी काही घाबरत वगैरे कशालाच नाही. मी वाणी साहेबाच्या विरोधात निवडणूक लढ स्वर्गीय वाणी साहेबांच्या विरोधात निवडणूक केलेली आहे आणि अनेक दिग्गजांना मी खेटलेलो आहे. त्यामुळं घाबरणं आणि पळून जाणं हा माझा विषय नाही, तो माझा पिंड पण नाही. परंतु कायद्यामध्ये जी तरतूद आहे आणि कायद्याचं उल्लंघन जो करत असेल तर तो मला एक नैतिक अधिकार त्याला थांबवण्याचा आहे आणि म्हणून मी ते त्या ठिकाणी ऑब्जेक्शन क्रेज केलेलं आहे.
बरं.
मी त्याला निवडणुकीत घाबरलो किंवा असा नाही, जे त्यांनी चुकीचं काम करतो आहे नोकरी करायची, पगार कमवायचा आणि आमच्यासारखे पंचवीस तीस पस्तीस चाळीस वर्षापासून सार्वजनिक जीवनात काम करतो आहे, आम्ही प पदरमोड करतो आहे, घर घालू सत्यनारायण करतो आहे, आम्ही जनतेच्या कायम सुखादुखामध्ये जातो आहे आणि आमच्यावर तो अन्याय होतो आहे आणि म्हणून मी ते ऑब्जेक्शन रेज केलेलं आहे.
बरं, खरं तर ते एकदा निवडून गेले होते. निवडून गेल्यानंतर राजीनामा देणं बंधनकारक होतं. असं असताना त्यांनी पुन्हा निवडणुकीच्या वेळेस एन ओ सी का दिली मग?
ज्या वेळेला ते निवडून गेले जिल्हा परिषदेला दोन हजार तीन साली, त्यांचे विरोधक जे होते हिरालाल गायकवाड, त्यांनी त्यावेळेला रिट पिटिशन केलं होतं. रिट पिटिशनमध्ये यांचे सगळे मुद्दे ग ग्राह्य धरल्या गेले होते आणि यांचा निकाल यांच्या विरोधात जाणार हे यांच्या जेव्हा लक्षात आलं, त्यांनी ते जे पराभूत उमेदवाराला हाताशी धरलं, त्यांच्याशी संगमत संगनमत केलं आणि त्या केसमध्ये थोडीशी कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यावेळेला त्यांची नोकरी गेली नाही आणि जिल्हा परिषद सदस्यत्व गेलं नाही. एक तर त्यांची त्या काळात नोकरी गेली असती आणि जिल्हा परिषद सदस्यत्व पण अपात्र त्यावेळेला त्याच वेळेला झाले असते. भविष्यात त्यांना कोणतीच निवडणूक लढवण्याचा अधिकार, ग्रामपंचायत ते कुठलीच निवडणूक लढवण्याचा अधिकार राहिला नसता, पण केवळ समोरच्या उमेदवारांनी कॉम्प्रोमाइज केल्यामुळं ते घडलं आहे आणि म्हणून ते मला माहिती होतं, तरी त्यामुळं मी आता हे हा रेस केला आहे हा मुद्दा.
पण बरं बरं, पण मग एकदा ते निवडून गेले होते त्यावेळेस त्यांनी खरं तर निवडून गेल्यानंतर उमेदवाराला अशा पद्धतीने निवडणूक लढता येते, मात्र निवडून गेल्यानंतर त्याला राजीनामा द्यावा लागतो. त्यांनी राजीनामा दिला नव्हता का त्यावेळेस? त्याची काही माहिती आहे का तुमच्याकडे?
खरं म्हणजे कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, संस्थेची परवानगी आणि शासनाची परवानगी घेऊन तो निवडणूक लढू शकतो, निवडणूक लढवता येते, परंतु निवडून आल्यानंतर त्यांनी पाच वर्ष बिनपगारी रजा त्या ठिकाणी द्यायची असते आणि ती रजा मंजूर करण्याचा अधिकार त्या संस्थेला असतो. त्याचा कार्यकाळ संपल्यानंतर तो परत त्या जागेवर तो जॉईन होऊ शकतो, ही कायद्यामध्ये तरतूद आहे. परंतु संस्था चालक तिथं आहेत, संस्था चालक आणि त्यांच्या ही कर्मचारी आहेत, आता हे सगळेच त्यांना एकमेकाला मिळालेलं आहे, त्यामुळं त्यांनी ते शो केलं नाही, त्यांनी पगार उचलला आहे, जिल्हा परिषदेचे भत्ते घेतले, वेतन भत्ते, जिल्हा परिषदेचं वेतन घेतलं, भत्ता घेतला, मिटिंग भत्ता घेतला आणि जे फायदे मिळतात ते सर्व फायदे उचलले, प्लस पगार उचलला.
बरं बरं
मी आता ती पिटिशन करणार आहे, मागच्या पाच वर्षाचं त्याचा स सर्व वसूल करण्याचं तेही पिटिशन नंतर निवडणुकीनंतर करणार आहे.
बरं बरं, पैठणपगारेंनी शिक्षण विभागाची फसवणूक केली असं वाटतं का तुम्हाला उमेदवार म्हणून?
शंभर टक्के शिक्षण विभागाचीच केली केली पण जनतेची फसवणूक आहे.
हम्म.
ज्या कायदे तज्ज्ञांनी, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे बनवले सर्वसामान्य माणसासाठी, मग तो याच्यासाठी लागू होत नाही का?
हम्म.
मग तेच जनतेला कळावं म्हणून मी हे सगळं रिट पिटिशन केलं आहे.
बरं, आज तुमची सुनावणी पार पडले, काय युक्तिवाद झाला, काय निर्णय देण्यात आले आणि काय सांगण्यात आले प्रशासनाकडून?
मी जे मुद्दे या ठिकाणी मांडले त्या मुद्द्याचा कायदेशीर भाषेमध्ये आमच्या वकील लोकांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं.
माननीय निवडणूक अधिकाऱ्यांना त्यांनी या ठिकाणी आर्ग्युमेंट केलं. त्या मुद्द्याचं चांगल्या प्रकारे त्यांनी ऐकून घेतलं. त्यां माझ्या प्रतिस्पर्ध्याचे जे वकील होते त्यांनी कुठल्या तरी राज्याचे, केरळ राज्याचा काही सायटेशन दिलं, केरळ राज्यात असा निकाल लागलेला आहे. त्यावर मी स्वतः नंतर आर्ग्युमेंट केलं की के काही या देशाची देशाची जी नियमावली की देशामध्ये अनेक ठिकाणी जिल्हा परिषदच अस्तित्वात नाही आणि महाराष्ट्राचा जिल्हा परिषद ॲक्ट हा वेगळा आहे आणि केरळचा वेगळा आहे, म्हणून केरळचा उच्च न्यायालयाचा निकाल इथं लागू होणार नाही, तेही मी सांगितलं आहे.
बरं, जर निर्णय त्यांच्या बाजूने गेला तर तुमच्या भाषेत आत्ता फसवणूक करणाऱ्या उमेदवाराबद्दल नागरिकांनी काय विचार करायला पाहिजे?
जर जो व्यक्ती जर डो डोळे धुळफेक करत असेल, सर्वसामान्य नागरिकांच्यामध्ये धुळफेक करत असेल आणि शासनाचे आम्ही आम्ही सगळे जनता म्हणजे टॅक्स पेयर आहे. दररोज एखादी वस वस्तू खरेदी करतो, सकाळी उठल्यापासून चहापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या ज्या काही वस्तू घेतो, काही विकत घेतो, त्याच्यावर जी एस टी भरतो आणि त्या जी एस टीमधून आमच्याच पगारात आमच्याच जी एस टी आमच्याकडून वसूल केलेल्या पैशातून त्यांना पगार मिळतो आणि त्या पगारावर जर तो तो पगार घेऊन जर अत्याचार करत असतील आणि आमच्या विरोधात ते सार्वजनिक ठिकाणी परत या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं निवडणूक लढवत असतील, ते बेकायदेशीर आणि ते बेकायदेशीर जनतेनं सुद्धा ठरवलं पाहिजे. त्याला जर निवडणूकच लढवायची तर त्यांनी राजीनामा त्याच वेळेला द्यायला पाहिजे होता, पत्नीचा राजीनामा द्यायला पाहिजे होता, निवडणूक लढवायला पाहिजे होती, आमची काही हरकत नाही.
बरं, भारतीय जनता पार्टीने अशा उमेदवाराला समर्थन किंवा किंवा उमेदवारी दिल्यामुळे काय वाटतं?
भारतीय जनता पार्टीविषयी काय बोलावं, गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत काय त्यांनी व्यवस्था करून ठेवली. ज्या वेळेला काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसच्या सत्तेमध्ये कधी ईडी कोणाला माहिती नव्हती, सी बी आय काय कोणाला माहिती नव्हतं. त्या काळामध्ये कोर्ट कधी मॅनेज, कोर्टाच्या संबंधीचे काही त्यांनी न्यायालयीन व्यवस्थेवर कधी ते अतिक्रमण केलं करत नव्हते. निवडणूक आयोगावर कधी त्यांनी या ठिकाणी कधी इंटरफेअर केला नाही. पन्नास वर्ष त्यांनी राज्य केलं देशामध्ये, परंतु इतक्या खालच्या थराला गेले नाही. परंतु एवढ्या दहा वर्षामध्ये कायद्याचं पानिपत करण्याचं काम, कायदा पायदळी तुडवण्याचं काम या सरकारने, या भाजपने केलेलं आहे आणि म्हणून हे सगळं चुकीचं घडतं आहे. याचा उद्रेक एक दिवस होणार आहे. जसं श्रीलंकेमध्ये आणि इतर देशामध्ये संसदेवरच लोकांनी हल्ला केला, संसदेवर लोकांनी आगडोंब उसळला आणि तिथली सत्ता उलटून लावली, त्या तशीच सत्ता या देशामध्ये ही भारतीय जनता पार्टीची आणि मोदीची सत्ता या ठिकाणी जनता एक दिवस प्रक्षोभ करून उलटून लावणार आहे.
बरं, अजून एक तुमच्या वकिलाने अजून एक मुद्दा उपस्थित केला की त्यांच्या सौभाग्यवती देखील जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत, त्याचा काय नियम आहे आणि त्याच्यावर तुम्ही काय युक्तिवाद केला होता तुमच्या वकिलाने?
त्याचासुद्धा असा आहे, पती पत्नीचं कुठल्याही प्रकारचं शासनाचा तो वेतनधारक नसावा, कारण पत्नी जरी नोकरी असली तरी त्याची उपजीविका पत्नीच्या पगारावर चालू असते आणि म्हणून ते त्या ठिकाणी एकतर नोकरी क या ठिकाणी ते जर ड्युटी करत असेल तर शिक्षणाधिकाऱ्याची परवानगी, पूर्वपरवानगी आवश्यक आहे. त्यांनी पत्नीची पूर्वपरवानगी घेतली नाही, त्यांनी फक्त संस त्यांची स्वतःची संस्था चालकाची परवानगी घेतलेली आहे आणि ती बी नियमबाह्य परवानगी अशी घेतली क खरं म्हणजे त्यांना अप्रुव्हल करणारी संस्था हा डेप्युटी डायरेक्टर आहे, ज्यांनी त्यांचा पगार निश्चित केला, पगाराला मान्यता दिली, त्यांचं बेसिक ठरवला, त्यांचा अप्रुव्हल घेण्याच्या ऐवजी त्यांनी संस्था चालकाचा अप्रोच या ठिकाणी संगनमत करून घेतलेलं आहे आणि ते चुकीचं आहे. आणि त्याच्यावर मी प्रकाश या ठिकाणी माझ्या वकिलांनी आणि मी त्यावर आर्ग्युमेंट केलेलं आहे. आता माहीत नाही काय निकाल काय येईल, तो जनतेच्या दरबारात तर माझ्या बाजूने निकाल येणार आहे, परंतु आता या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये खऱ्याचं खोटं आणि खऱ्याचं खऱ्याचं खोटं या ठिकाणी कसं होतं हे जनतेला माहिती आहे. आणि म्हणून जो काही निकाल येईल तो याला तो मला मान्य राहील, परंतु जनता त्याला या ठिकाणी निकालातून मतदानरूपी निकाल त्याला त्यांना दाखवणार आहे.
शेवटचा प्रश्न होतो, अनेक शिक्षक आम्हाला तिकडे प्रचारात दिसत आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या, काय सांगाल या सगळ्या शिक्षकांना, काय इशारा देल?
ह्या शिक्षक मंडळींना सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे, ते माझे सगळे मित्र आहेत आणि त्याच्या केवळ दबावापोटी आपण फिरता कामा नाही, तुमच्या प्रेमापोटी आणि तुम्ही नोकरदार आहात. खरं म्हणजे हे कायद्याला काही धरून नाही, तुम्ही राजकारण कुठल्याही नोकरदार माणसाने राजकारण करता कामा नाही, नंबर एक. नंबर दोन, आता ते काही संस्थेचे त्यांचे कर्मचारी सहकारी असतील त्यांनाही सांगतो का तुम्हीसुद्धा शंभर टक्के शासनाचा पगार घेता, तुम्हाला प्रचार करण्याचा कुठलाही प्रकारचे अधिकार नाही, नियमात नाही. परंतु आपण जे करताय ते चुकीचं करताय. हे आपण आपण ज्या वेळेला नोकरीला लागला तर आपण राज्यघटनेचा आदर करतोय सर्वजण, आणि तो जर राज्यघटनेचा आदर करत असाल, तुम्ही जर खऱ्या अर्थानं शिक्षक म्हणून तुम्हाला स्वतःला समजून घेत असाल तर तुम्ही त्याचा प्रचार करणार नाही, माझाही प्रचार करणार नाही. तुम्ही नोकर आहात, नोकरासारखं राहा, नोकरासारखं काम करा. तुम्हाला ज्याच्यासाठी नेमलेलं आहे त्या ज्या शिक्षका त्या मुलांना न्याय दान देण्याचं काम करा. मुलांना उच्च शिक्षित कसे होतील, आपले विद्यार्थी कसे घडतील, आपले विद्यार्थी कसे पुढे भविष्यात M P S C U P S C होतील याच्यावर लक्ष करा. हे राजकारण करण्याच्या भानगडीत आपण पडू नका, अशा प्रकारची मी एक विनंतीवाजा सूचना त्यांना करतोय.
शेवटचा प्रश्न पुन्हा विचारतो, पैठणपगारे यांनी मतदारांची आणि प्रशासनाची फसवणूक केली का?
त्यांनी मतदारांची केली आणि प्रशासनाची केली आणि शासनाची दिशाभूल केली. कारण पगार घेऊन या ठिकाणी राजकारण करणं हे काही नियमात बसत नाही आणि म्हणून शंभर टक्के फसवणूक केलेली आहे. तेही मी तुम्हाला सांगतो, भविष्यामध्ये जर आता या ठिकाणी निकालानंतर त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये जे काही जिल्हा परिषदेचे सदस्य असताना ज्यांनी जे पगार उचललेला आहे तो सुद्धा भविष्यामध्ये तो वसूल सरकार कसा करेल याचे प्रयत्न मी या ठिकाणी न्यायालयात जाऊन करणार आहे.
आपण बघितलं की आपल्यासोबत होते संजय पाटील निकम. खरं तर त्यांनी तो आक्षेप नोंदवला आहे आणि आक्षेपानंतर त्यांनी ज्या पद्धतीची भाजपाच्या उमेदवाराने जे दाखले तिकडे दिले गेलेले होते त्यावरती ही आक्षेप सुनावणी झालेली आहे, त्याचा निकाल येणं बाकी आहे. मात्र अतिशय संतप्त प्रतिक्रिया त्यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सुनील पैठणपगारे यांनी मतदारांची आणि प्रशासनाची ही सगळी फसवणूक केल्याची प्रतिक्रिया त्यांनी आत्ताच दिली आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, VAIJAPUR, छत्रपती संभाजीनगर.